श्रीराम समर्थ. श्रीराम जय राम जय जय राम. नमस्कार. श्री गोंदवलेकर महाराजांचे चरित्र. सातारा जिल्ह्यात माण तालुक्यात दहिवडीपासून जवळ गोंदवले गाव आहे. गोंदवले खुर्द आणि गोंदवले बुद्रुक पैकी हे गोंदवले बुद्रुक. इथे श्री गोंदवलेकर महाराज राहत. रुद्रोपंत हे कुळातील मूळ पुरुष. त्यांचे आडनाव घुगरदरे. रुद्रोपंत भगवंताचे भक्त होते. पंढरीची वारी अगदी नियमित करीत असत. मुख्यतः ते शेती करीत. हे श्री महाराजांपासून सातवे पुरुष. रुद्रोपंतांपासून चौथे पुरुष म्हणजे श्री महाराजांचे पणजोबा. ते आपले मूळ गाव सोडून गोंदवल्यास येऊन राहिले. घरी कुलकर्णीपण असले तरी त्यांची सांपत्तिक स्थिती बेताचीच होती. शेतीमध्ये स्वतः काम करीत असत. स्वभाव अतिशय सात्विक आणि मन अतिशय उदार होतं. पहिली तीन मुले अल्पायुषी ठरली म्हणून त्यांच्या पत्नीने शंकराची आराधना केली. त्यानंतर त्यांना मुलगा झाला. त्याचे नाव लिंगोपंत असे ठेवण्यात आले. ते श्री महाराजांचे आजोबा. लिंगोपंतांचा जन्म गोंदावले येथे शके 1700 म्हणजे सन 1778ला झाला. त्यांच्या जन्मापासून कुलकर्णी घराण्याला चांगले दिवस यायला सुरुवात झाली. वयाच्या 20व्या वर्षी लिंगोपंत कुलकर्णीपणाचे काम बघू लागले. त्यांच्या कुटुंबाचे नाव राधाबाई असे होते. दोघांचा संसार आदर्श संसार होता. परोपकारी वृत्ती, अत्यंत प्रामाणिक वागणे यासाठी त्यांची ख्याती होतीच. काही दिवसांनी माण तालुक्याचा मुख्य कुलकर्णी म्हणून त्यांची निवड झाली. निपक्षपाती न्यायदान यासाठी ते खूप प्रसिद्ध होते. लिंगोपंतांना सगळेजण पंत म्हणून ओळखत. या त्यांच्या चांगल्या कामाबद्दल सरकारने त्यांना काही जमिनी इनाम दिल्या. आता ते लिंगोपंत इनामदार या नावाने ओळखू लागले. हे होते कामाबद्दल. त्यांना परमार्थाचीही खूप आवड होती. रोजची उपासना नियमित चालू असे. पहाटेच उठायचं, पांडुरंगाचे नामस्मरण करायचे, मग पूजा, भगवद्गीतेचा एक अध्याय मोठ्यांने वाचणे असा त्यांचा नित्यनियम चालू होता. त्यानंतर कचेरीचे काम, दुपारी पुराण श्रवण, त्यानंतर भजन, हरिपाठ असे म्हणणे चालू होते. दर शुद्ध एकादशीला पांडुरंगाची वारी ते करीत. आपला प्रपंच एवढा जो आहे तो आपला पांडुरंग सांभाळतो आहे हे त्यांना माहीत होते. गळ्यात तुळशीची माळ, कपाळाला गंध, येता जाता पांडुरंगाचा ध्यास.
हे सुरू होतं. त्यांच्या मुलाचे नाव त्यांनी रावजी असे ठेवले. पंत आता थकले होते. नियमित वारीला जाणारे पंत आता त्यांना वयोमानामुळे जाता येईना. त्यांना खूप वाईट वाटे. एक दिवस रात्री पांडुरंगाची मूर्ती डोळ्यासमोर आणली आणि त्यांना झोप लागली. पहाटे 3-4च्या सुमारास त्यांना स्वप्न पडले. स्वप्नात पांडुरंग स्वतः आले. पांडुरंगाने स्वतः त्यांना हात धरून उठवले. त्यांना त्यांच्या मळ्यात नेले. तेथे एक जागा दाखवली आणि सांगितले, तुला पंढरीला यायला जमत नाहीये, म्हातारपणामुळे मला भेटणे कठीण झाले आहे, त्याचे तुला फार वाईट वाटते आहे ना, म्हणून मीच तुझ्या घरी राहायला येत आहे. इथे खणून पहा म्हणजे मी सापडेन, असे सांगून देव नाहीसे झाले आणि पंत जागे झाले. उजाडेपर्यंत त्यांनी कसाबसा दम धरला. नंतर आपल्या सगळ्या मंडळींना घेऊन ते मळ्यात आले. देवांनी दाखवलेली जागा पंतांनी ओळखली. ती जागा पूजेने पवित्र केली. लोकांनी तिथे खणायला सुरुवात केली. 4-5 हात खणून झाल्यावर पहारीचा खण् असा आवाज झाल्याबरोबर पंत स्वतः त्या खड्ड्यात उतरले. हाताने माती बाजूला केली. बघतात तर काय, साक्षात विठ्ठल रखुमाई, सुंदर मूर्ती, जणू काही कोणीतरी तिथे छान ठेवली आहे ती मूर्ती. सगळ्यांना मोठे कौतुक वाटले. विठ्ठलाचा जयघोष करीत त्या मूर्ती पालखीत ठेवून वाजत गाजत पंत घरी घेऊन आले. सुयोग्य मुहूर्तावर त्यांनी आपल्या घराच्या बाजूलाच त्या मूर्तीची मोठ्या थाटात स्थापना केली. 7 दिवस भजन, कीर्तन, अन्नदान सतत सुरू होते. मूर्ती ज्या जागी सापडल्या तिथे आणखी खणल्यावर गोड पाणी लागलं. तिलाच विठोबाची विहीर व त्या मळ्याला विठोबाचा मळा म्हणून लोक ओळखतात. श्रीराम जय राम जय जय राम. आपल्या श्री महाराजांचे चरित्र कथन करण्याची इच्छा खूप वर्षापासूनची होती. श्रींनी त्याची सुरुवात करून घेतली. कार्यसिद्धीसही तेच नेतील हा विश्वास. कार्यसिद्धीस न्यावे अशी श्रींना प्रार्थना करते. श्री रामरायावर अविरत प्रेम करणाऱ्या श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांचे चरित्र आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवूयात. त्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा. बेल आयकॉनचे बटन प्रेस करा म्हणजे व्हिडिओ आलेला तुम्हाला सुद्धा कळेल. भेटूयात दर गुरुवारी. तोपर्यंत जय श्रीराम आणि धन्यवाद. श्रीराम जय राम जय जय राम.